हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे गट बसायच्या आदल्या दिवशीचा. मी देवीला सुंदर अशा साड्या ब शिवलेल्या. तर चला म्हटलं मी म्हणजे हा पूर्ण व्हिडिओ माझा घटस्थापनेचा आहे, पण त्यामध्ये मी हा माझ्या देवीला साड्या शिवलेला व्हिडिओ ॲड केला आहे. तर म गट बसल्यानंतर मी मशनीवर बसत नाही म्हणून मी आदल्या दिवशी सगळ्या बारा वाजेपर्यंत सगळ्या साड्या शिवल्या आणि सुंदर अशा नऊ दिवसाच्या नऊ साड्या मी देवीला शिवून घेतल्या जागून. परत म्हटलं आपल्याला एकदा घट बसला ना तर आपल्याला मशनीवर बसता येणार नाही, त्यामुळं मी छान असं देवीला नऊ रंगाच्या नऊ साड्या शिवल्या. कारण मी दरवर्षी देवीला छान अशा नऊ रंगाच्या नऊ साड्या शिवत असते. ह्या वर्षी पण तसंच मी छान असं कलशवर साडी कलशवर देवी बसवणार होते, म्हणून सुंदर अशा नऊ रंगाच्या पिसापासून तयार केल्यात मी. तर आपण विकत पण आणू शकतो, पण कसं आहे आपल्याला येतं आहे ना, मग कशाला विकत आणायचं आहे. आपली कला आपल्यापाशी रुजवली पाहिजे म्हणून पाहिजे. तसं जे आपल्याला येते ना ते कधीच म्हणजे मी ते सोडत नसते आणि ते मी वेळ काढून करत असते आणि छान वाटतं आपण स्वतः करून स्वतःच्या हाताने करून काही सजवायला खूपच छान वाटतं. मी वेळ काढून संध्याकाळी सगळं काम आवरलं आणि अकरा वाजता ह्या साड्या शिवल्या. तर चला म्हटलं एकदा का आपल्याला सकाळ झाली का ह्या साड्या शिवता येणार नाही, म्हणून मग मी पटकन संध्याकाळच्या वेळेतच मी ह्या साड्या शिवून घेतल्या. आणि दुसऱ्या दिवशी खूप बिझी जाणार होता आणि एकदा घट बसल्यानंतर मग मशीनवर बसता येत नाही. तर ह्या घटस्थापने दिवशी सकाळी सकाळी छान असं मी सगळ्यात पहिलं सगळं उठून काम आवरून घेतलं आणि चला म्हटलं आता आज घट बसणार आहे, तर छान असं मी घरं वगैरे पुसली. आणि असं काही सण वगैरे असला ना तर मी ना पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र, गुलाबजल असं टाकत असते आणि असं पाणी करून आपलं घर पुसलं ना खूप छान असतं. आपल्या घरातील सगळी निगेटिव्हिटी जाते आणि पॉझिटिव्हिटी यायला खूप मदत होते. अशा पद्धतीने ना लादी पुसायचं पाणी केलं ना छान वाटतं आणि आपल्या घरात पण सुगंध दरवळतो आणि जे काही आपल्या घरात आहे ते सगळं निघून छान वातावरण होतं. तर मी ना असं काही देवाची पूजा वगैरे करायचं म्हटलं ना, सण वगैरे असला असंच करत असते आणि दर बुधवारी पण करत असते. तर आज घरात देवी बसणार होते, तर चला म्हटलं छान असं सकाळी सकाळी सगळी बाहेरची कामं, स्वच्छतेची कामं आवरली, स्वयंपाक वगैरे आवरला आणि लगेच मी लादी पुसायला घेतली. तर आज स्वय स्वयंपाकात फक्त आरवला आणि आराध्यालाच फक्त स्वयंपाक बनवायचा होता, त्यामुळं माझं लवकर आवरलं आणि लगेच मी माझ्या कामाला लागले. छान अशी घरं पुसून घेतली. घरं घरं पुसून घेतल्यानंतर खूप काम होते, कारण देवाला आंघोळ वगैरे घालायची होती, देवाचं मंदिर छान क्लीन करायचं होतं. तर अशी दररोजच कामं चालू असतात, त्यामुळं काही विषयच नाही, कारण असं स्वच्छ करूनच सगळी कामं करायला छान वाटतं. असं एकदम क्लीन वाटतं घरात आणि छान निगेटिव्हिटी येत असते आणि प्रसन्न वातावरण असतं. असं एकदम स्वच्छ करून कुठलं पण काम करायला खूप छान वाटतं. म्हणून पटपट सकाळपासून माझं काम चालू होते. आणि तसं म्हटलं तर ना एक आठ दहा दिवस झाले असे कंटिन्यू कामच चालू आहेत आणि शेतातली बाजरी आणि हे घरची कामं करून ना खूप थकायला झालं, पण असे देवाचं काही काम असलं तर ना सगळा थकवा लांब होतो आणि छान असं देवाला म्हणजे कुठलं पण कामाला काम करायला प्रोत्साहन येतं. छान देवाचं मंदिर पुसलं, एकदम क्लीन करून वस्त्र हातरून छान करून घेतलेलं. आणि आता हे सगळे देव मला ना क्लीन करायचे होते म्हणून मी एका बाजूला काढले आणि देवाचं मंदिर छान पुसून नवीन वस्त्र हातरून छान असं मी करून ठेवलेलं. चला म्हटलं आता एकदा देव स्वच्छ केल्यानंतर मग देवाची पूजा वगैरे आणि पुढची कामं.
हाय हॅलो नमस्कार, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे घटस्थापना. तर सकाळपासून सगळी कामं आवरली छान असे, आत्ता वाजले दहा. तर सकाळपासून छान असे आता घटस्थापना म्हटलं की एकदम स्वच्छता, देवाची पूजा वगैरे. तर माझी सगळी लादी वगैरे सगळं पुसून झाले, एकदम छान असं सगळं काम आवरले. तर आता मी देवाची पूजा करणार. तर आजच्या दिवशी देवाला छान असे आंघोळ घालतात, अभिषेक करतात आणि दही दुधाने. तर ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आणि मी माझी घटस्थापना कशी करणार आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे, तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. तर मी माझ्या देवीला खूप सुंदर अशा साड्या शिवल्या, ते पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर आता मी छान अशी देवाला आंघोळ घालून घेते, अभिषेक करून घेते आणि मग पूर्ण व्हिडिओ दाखवते.
देव छान असे ना पितांबरीने एकदम क्लीन करून घेतले. सगळ्या देवांना मी ना पितांबरी लावून घेतलेली आणि जो नवीनच ब्रश आहे ना तो मी देवांसाठी वापरत असते. तर ब्रशने छान असे आपले पितांबरी लावून ठेवली ना एक दहा ते पंधरा मिनटं आणि एकदम नवीन ब्रशने मी ना ते ब्रशने घासत असते, एकदम क्लीन असे देव निघतात. कारण त्याला थोड्याशा खच्च्या वगैरे असतात, मग ना ते लवकर आपल्या हाताने निघत नाही. मग असाच मी नवीन ब्रश केला आहे देवांसाठी सेपरेट, तर त्याला त्यासाठी मी ना छान पितांबरी लावून घेतलेली. तर पंधरा मिनटं छान एक सगळ्या देवांना पितांबरी ठेवली आणि सगळे देव घासले, एकदम पटकन निघतात आणि आपल्याला ना खूप वेळ पण लागत नाही क्लीन करायला. तांब्याचे देव असतात ना तर नाही पितळाचे देव असतात ना तर ते ना खूप वेळ लागतात निघायला, असे ना जरा खराब झालेले असतात. पण माझे देव मी ना नेहमी घासत असते आणि कालच घासले होते त्यामुळे ते एवढे खराब झाले नव्हते. पण आजच्या दिवशी ना नवरात्रा दिवशी ज्या दिवशी गट बसतात ना त्या दिवशी देवांना छान आंघोळ घालून दही दिवाने दही दुधाने मधाने आंघोळ घालून छान असं देवांना म्हणजे आंघोळ अभिषेक वगैरे करूनच मग देवांना ना छान बसवलं जातं. कारण नऊ दिवस देव आपले जागे असतात, त्यामुळे त्या दिवशी ना मला लहानपणापासूनच माहिती आहे, माझी आजी ना ज्या दिवशी घट बसणार त्या दिवशी सकाळपासूनच असे देवांच्या मागं लागायची, छान देवांना आंघोळ घासून पुसून एकदम क्लीन करायची, दही दूध मध घ्यायची आणि एका जागेवरती बसून ना ती खूप अशी दोन तीन तास देवांसाठी घालवायची आणि एकदम क्लीन असे पांढरे शुभ्र.
सगळ्या देवांना छान अशी आंघोळ घालून झाली, छान घासून काढले देव मी व्यवस्थित. कारण पितांबरीने काल पण घासलेले, काल होता बैलपोळा, पण म्हटलं चला आज घटस्थापने दिवशी पण देवांना छान असा अभिषेक केला जातो. तर छान असे क्लीन करून घेतलेत. आता त्यांचा छान असा अभिषेक करते दही दुधाने. सगळ्यात पहिल्यांदा दह्याने आंघोळ घालायची, एकदम क्लीन केलेत मी देव. आता दह्याने छान अशी आंघोळ घालते त्यांना मी.
लहानपणी माझी आजी खूप छान असं घटस्थापना म्हटलं की देवाला छान सजवायचा, एकदम पुसून घ्यायचा, रंगरंगोटी करायची. हे आमच्याकडेच काम असायचं. दोन तीन दिवस आधीच काय म्हणतात त्याला, बदामाच्या पानांची छान अशी पंतरवाळी करायची. पंतरवाळी कोणती वाळवायला ठेवायची, माती आणून ठेवायची शेतातून, ती वाळवायची. तर मी पण छान अशी शेतातून माती आणून ठेवली आहे, वाळवली पण आहे. आणि कसं आहे, लहानपणी सगळ्या सवयी असल्या ना तर सगळे आपल्याला सवय लागते आणि असं देवाची पण आवड पाहिजे आणि देवाचं केलं पण पाहिजे. लहानपणापासूनच आजीने खूप असं वळण लावलं. आजी सगळं करायची, आजीच्या हाताखाली करायची सवय होती आणि मग सगळं आपोआपच आम्ही शिकलो. आजीचं पाहायचो आम्ही, मग आजीला विचारायचं, आजी असं का, आजी दह्याने दुधाने छान अशी, त्यावेळेस पितांबरी कशाची, अशा आजीना छान असा स्वच्छ मुरुम आणायची आणि त्या मुरुमाने देवांना असं क्लीन करून घ्यायची. नंतर मग दही दूध आपलं अभिषेक केलेला चांगला असतो देवांचा. आणि आजच्या दिवशी देव कसं आहे, आज देवी पाटावरती बसणार, ते नऊ दिवस जागी असते, देवाचं छान असे रात्र रात्र जागून आरती वगैरे करतात. मी पण छान अशी देवी बसवणार आहे आणि मी दरवर्षीच बसवते देवी सुंदर अशी. आणि छान अशा नऊ दिवसाच्या नऊ रंगाच्या मी साड्या शिवल्या देवांना. रात्री बारा वाजेपर्यंत जागले आणि देवीच्या साड्या शिवून घेतल्या. आधीच शिवणार होती पण मशनीला ना काहीतरी प्रॉब्लेम झालेला, त्याच्यामुळे मशीन बंद होते माझी दोन तीन दिवस. मग म्हटलं चला आता एकदा गट बसले की ना आमच्याकडे मशीनवर बसत नाही आणि मला स्वतः उपवास असतो ना, उपवास धरल्यानंतर तर कधीच मशीनवर वगैरे असं काही काही गोष्टी पाळतात ते मी नेहमी पाळत असते. त्यामुळे मी रात्री सगळं काम आवरून ना एक बारा वाजेपर्यंत नऊ साड्या शिवल्या, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी नंतर दाखवतेच. आणि दरवर्षी नऊ रंगाच्या नऊ साड्या देवीला पण घालत असतात, मी स्वतः पण घालत असते. आज सगळं काम आवरलं मी सकाळचं, छान अशी घरं वगैरे क्लीन केली आणि पहिलं पांढऱ्या कलरची साडी घातली. चला म्हटलं सगळ्यात पहिलं कसं आहे, आता आज देवाची पूजा साडेनऊ वाजता मुहूर्त आहे, साडेनऊच्या पुढं देवीला बसवायचं आहे, त्याच्यामुळे मग तयारीला लागली.
असं काही काम म्हटलं की आराध्याला मधी मधी करत असते आणि तिचं नाव चेंज केलं आहे पल्लवी, पण आमच्या लक्षातच येत नाही लवकर, त्यामुळं आम्ही मधनं आधनं तिला आराध्याच म्हणत असतो. मी तिला ना खेळायला पाठवलेली, मला देवाचं काम कसं, कारण तिने अशी ना मी काम करता करताना देव पळवत असते, कुठलं पण काम असो ती ना अशी मधी मधी करत असते. त्यामुळं पण ती ना मी घरात काही असं काम करत असताना तिला ना बाहेर पण ती कधीच नादवत नाही. तर अशी ती आमची पल्लू आहे. तर परत मी तिला आजीबरोबर लावली, खूप रडत होती ती, कारण तिला ना असं मी कामात म्हटलं की ना तिला खूप त्रास होतो आणि तिला असं वाटतं मी ना तिच्यापाशीच बसून राहायला पाहिजे.
दह्याने छान अशी आंघोळ घातली एकदम छान, परत धुवून घेतले आणि धुवून घेतल्यानंतर परत दुधाने आंघोळ घातली.
सगळं एकत्र नाही करायचं. एकदा दही टाकलं की दह्याने छान असे देव धुवून घ्यायचे, नंतर स्वच्छ करायचे, परत दूध टाकायचं, दुधाने स्वच्छ करायचे आणि दूध झाल्यानंतर मग मधाने स्वच्छ करायचे. आपले देव एकदम छान, आपण कसं राहतो तसं आपल्या देवांना पण ठेवल्यानंतर आपल्या घरात भरभराटी होते, छान वाटतं, प्रसन्न वाटतं. छान असं आता दुधाने आंघोळ घातली मी देवांना, आता छान क्लीन करून घेते, धुवून घेते.
दुधाने आंघोळ घालून झाली की लगेच मी ना छान असे क्लीन करून घेतले आणि नंतर मग मी सगळ्या देवांना असं मध लावून घेतला. बघा ब्राह्मण कसे आपल्या देवाचे अभिषेक वगैरे करून झाला करताना ना सगळ्यात पहिलं दह्याने, नंतर दुधाने आणि नंतर सगळ्यात शेवटी ना सगळ्या देवांना मी ना छान असं मध लावून घेतला आणि मग सगळे देव स्वच्छ केले. आपण कसं आपण आपला स्वतःचा मेकअप करताना कसं आपण आपल्या चेहऱ्यावरती असं वेगळं काय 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 लावत असतो, तसंच असतं देवांचं. देव आपले म्हणजे देव आहे तर आपण आहे असं म्हटलं जातं, तर देवांना पण आपण छान ठेवलं पाहिजे. आणि ना अशी पूजा ना मी नेहमी करत असते, असं नाही की मी असंच सण असं काय असेल तरच करत असते. माझी नेहमी म्हणजे दररोजचीच पूजा अशी असते आणि दर गुरुवारची पण माझ्या
असे सगळे देव क्लीन करून झालेत, अभिषेक झाला छान असा दही दुधाने एकदम छान असं. आणि ह्यात मी ना देवाला जी आंघोळ घातलेली ना हे पाणी ठेवलंय, हे पाणी नेहमी असं फेकून नाही द्यायचं, कुठल्या तरी झाडाला टाकायचं, त्यासाठी इथं ठेवले एका पातेल्यामध्ये. छान समय वगैरे क्लीन केले, तांबे वगैरे सगळे देव स्वच्छ केले. आता छान अशी देवपूजा करायची. एकदम छान असे सगळे क्लीन केले, ताटामध्ये ठेवलेत.
मम्मी तू काय करते?
देवपूजा करते. विचारा
काय करते तू?
मी दिसते का व्हिडिओ मध्ये?
नाही.
का बरं मी दिसली पाहिजे? मी काय करते, दिसते का व्हिडिओ मध्ये?
हा.
काय करते?
पान ठेवते.
आणि मी दिसते का?
हा.
आराध्या आमची व्हिडिओ काढती, देवबाप्पा करते मी. आमची आराध्या काय करते?
हे देव काढते.
मम्माचा ना.
हा.
आता हे देव दाखव, हे देव ठेवणार आहे आमची मम्मा देवावरती, मंदिरात देव ठेवणार आहे.
आमची पल्लवी व्हिडिओ काढत होती, बघा कसं मोबाईल हलवती. तर तिने मोबाईल घेतलेला, चल म्हटलं मी देव ब देवबाप्पा करते, तो व्हिडिओ काढव. तर ती अशी खालीवर खालीवर मोबाईल दाखवत होती आणि खूप छान बोलली व्हिडिओमध्ये. तर तिने आजीकडे मोबाईल नेला, आजी करत होती देवाला माळ, तर ती दाखवत होती. असं तिला व्यवस्थित धरता येत नाही, पण तिना किडमिट किडमिट पण चालू असते तिची आणि बोलती पण खूप छान, व्हिडिओमध्ये पण बोलली आहे ती. तर ती अशी मध्ये मध्ये करत असते. असं आपण काही काम करत असेल ना तर ती कधीच बाहेर नादवत नाही आणि आपण बसलेला असेल ना तर मग तिला असं ना खेळायला खूप आवडतं. पण जेव्हा मी काम करत असते ना तेव्हा ती अशी मध्ये मध्ये तिला सगळं मला काम करू करावून द्यावं असं वाटतं का तिला वाटत होतं मी पण देवबाप्पा करावा असं तिचं चालू होतं. मी माळ करते, मी देवबाप्पा करते, मी देवीला साडी नेसवते असं तिचं बोलणं चालू होतं.
दाखव आता इकडं. आता काय बसवायचं आपल्या? ही देवी बसवायची ना छान छान इथं.
बसवायची ना बरी.
हे पण बस ना.
अशी विकत अखंड वात आणली. आता ह्यामध्ये लावते. हा दिवा लावणार आहे मोठा, कारण ह्यामध्ये ना तेल जास्त बसतं, मग प्रॉब्लेम येत नाही आणि विजत पण नाही. असं छान असं एक पावशेर तेल बसतं असा दिवा आहे हा छान असा. आता ह्यामध्ये वात ओवून घेते. छान अशी ओवून घेतली आहे त्यामध्ये. आता तो लावायच्या आधी ना त्याची मी पूजा करत असते हळदी कुंकू लावून. आता त्याला अजून तेल वगैरे वाटायचं आहे, पण कसं आधी पूजा करून घेतली ना प्रत्येक गोष्टीची छान असतं आणि पूजा केल्यासारखं वाटते. इथे जे आपण दिवा मांडणार आहे ना त्याला असं छान असं मी तांदूळ आणि फुल तयार करून केले. असं करून माझ्या मांडल्यानंतर आपल्याला खूप चांगलं असतं, त्याच्यामुळं असं करूनच मी मांडत असते. आता इथं मांडून घेते. सगळी तयारी चालली आता मांडती तयारी चालली. सगळं झाल्यानंतर पण तुम्हाला छान असं दाखवते. आता सध्या देवीला छान साडी नेसून झाली, दिवा मांडून झाला. आता दिव्यामध्ये तेल ओतते आणि छान असं इथं रांगोळी वगैरे काढायची आहे. अजून जे ताट असतं आपलं मातीत धान्य वगैरे ठेवायचं ते पण ठेवायचं आहे. धान्य आपल्या घरात जे जे धान्य असतात ना ते ते धान्य पण मी त्यामध्ये ॲड केले आणि विकत पण आणलेलं ते ते धान्य सगळं आता त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. असं छान उगवतं आणि सारखं सारखं या मातीवरती ना पाणी नाही टाकायचं अजिबात, म्हणजे ना आपला घट खूप छान उगवतो. त्याचं एक महत्त्व आहे, जस जेवढे गहू आपले नाही का धान्य उगवलं ना तेवढ्यात आपल्या घरी ना धनधान्य येत असतं, असं त्याचं म्हणजे महत्त्व आहे. कारण कोणाकोणाचं काहीच वाढत नाही, कोणाकोणाचं खूप वाढतं. बघा माझं दरवर्षी खूप छान असं दाट उगवतं. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच तुम्ही खूप छान असं दाट सर होतं. अशी थोडी थोडी माती हलवायची, ते खाली जातं. छान असं धान्य ठेवलं, टाकल्या. आता हे ह्याच्यावरती ठेवते मी. साडी वगैरे सगळी मांडणी झाली होती. मग सगळ्यात प्रथम ना आपण देवाला दिवा लावूनच मग पूजा करत असतो. तर छान असं मी सगळ्यात पहिलं देवाला दिवा लावला, धूप लावली आणि मग रांगोळी वगैरे काढली. कारण आपण पूजा मांडली की सगळ्यात प्रथम आपण ना देवाला दिवा लावल्याशिवाय पूजा करत नाही. सगळी मांडणी तयारी झाली आणि मग मी देवाला दिवा आणि धूप लावून मग मी बाकी रांगोळी वगैरे काढली. कारण मला देवाला ओटी वगैरे पण भरायची होती. पण सगळ्यात प्रथम आपण ज्योत लावूनच आपल्या पूजेला सुरुवात करत असतो.
सगळी रांगोळी, देवाची पूजा, देवी माझ्या मंदिरातली देवाची पूजा, सगळी मांडणी झाली, देवाला नैवेद्य आणखीन वटी वगैरे भरून झाली. देवाला छान अशी मी पांढऱ्या रंगाची रांगोळी काढली. आज पांढरा रंग होता तर देवीला पांढऱ्या रंगाची साडी छान असं दे सजवलं आणि सगळ्या देवांची पूजा आटपली माझी. कशी वाटली माझ्या देवांची पूजा, देवीची साडी कमेंट करून नक्की सांगा. सगळी पूजा आवरली तर मला एवढं सगळं करायला ना एक दोन तास लागले. सगळं झाल्यानंतर देवाला मी छान असं हळदी कुंकू वाहून दर्शन घेतलं. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि सगळीकडे मी ना धूप लावलेली, एका साईडला मी कापूर लावलेला, खूप छान वाटलं.
सगळी देवाची देवपूजा झाली. छान देवीला साडी नेसून झाली आहे, देवाला नैवेद्य ठेवला, दे ह्या देवाची पूजा झाली. सगळं छान अशा पद्धतीने सगळं माझी घटस्थापना झाली आहे. छान देवीला पांढरी साडी घातली मी. कशी वाटली देवी कमेंट करून नक्की सांगा. माझ्या मी स्वतः शिवल्यात माझ्या देवींना साड्या आणि बघा किती छान दिसते देवी, खूप सुंदर दिसते. आता तुम्हाला नऊ दिवस नऊ रंगाच्या माझ्या देवी दिसतील छान अशा. आणि त्यासाठी फक्त पांढऱ्या कलरचीच रांगोळी काढली आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिले. चला म्हटलं आज पांढरा रंग आहे तर पांढरी रांगोळी झालीच पाहिजे. आणि छान अशी मी दारात पण रांगोळी काढणारच आहे. आता सगळं देवाचं आवरलं छान, सकाळपासून एकदम मस्त वाटलं. अकरा वाजलेत, अकरा वाजेपर्यंत पूर्ण असं माझं काम आवरून देवी पण बसून झाली. कशी वाटते देवपूजा हे पण मला कमेंट करून नक्की सांगा.
देवीसाठी नैवेद्य तयार केलेला, खिचडी केलेली आज, दही केलेलं, डाळिंब सोललेलं. देवी मातेला ना डाळिंब खूप प्रिय असतं, पेरू, ॲपल असं मी ना सगळं ताट छान असं देवीला तयार केलं आणि देवीला चारलं. सकाळी पूजा मांडल्यानंतरसुद्धा मी डाळिंब, दही, दूध, दहीच म्हणते, दूध, साखर, पाण्याचा नैवेद्य ठेवला होता. पण दुपारच्या टायमिंगला एक वाजता मी देवीला छान असं खिचडी, ॲपल, पेरू, दही, दूध असं ताट तयार करून सगळ्या देवांना मी वाढलं. तर मी देवाला नैवेद्य असा करत असते, मी छान असं आपण जसं ताट तयार करतो तसं ताट तयार करते आणि देवीला ठेवत असते आणि देवीला चारत पण असते आणि सगळ्या देवांना. आणि तोच प्रसाद आपण खायचा आणि तो प्रसाद खाल्ल्यानंतर आपल्याला देवी प्रसन्न होते.
देवीला नऊ रंगाच्या नऊ साड्या शिवल्यात. आज पांढऱ्या कलरची साडी नेसवली, ती पण मी शिवलेली आहे. ही दुसरी साडी लाल कलरची, छान अशी ब्लाऊज पीसचा वापर करून छान सुंदर अशा साड्या शिवल्यात. हा देवीचा पदर, अशी एक शिवली आहे. ही नारंगी कलरची एक शिवली छान अशी, त्याला छान अशी लेस लावली पाठीमागं नॉड. आणि कलशवर बसवण्याच्या देवीच्या साड्या आहेत बरं का ह्या, छान अशा नवीन पिसाच्या शिवल्यात. आणि हे बघा त्याचा पदर आणि घरच्या घरीच शिवल्यात. हा एक निळा कलर, ह्याला अशा प्लेटी तयार केल्यात छान, इथं लेस लावली, त्याची नॉड आणि त्याचा पदर.
आणखी हा हिरवा कलरची साडी शिवली, हे पहा खूप सुंदर शिवली आहे. त्याला असे लेअर लेअर केले छान असे त्याच्या नॉड आणि त्याला खूप मोठा पदर ठेवला आहे. वेगळ्या प्रकारची मला नेसवायची आहे म्हणून छान असं आपण विकत आणण्यापेक्षा घरी पण ब्लाऊज पीसपासून अशा साड्या शिवू शकतो. त्यासाठी मी अशा शिवल्यात आणि दोन तीन पीस मी असेच ठेवलेत, कारण बिना शिवता मला वेगळ्या पद्धतीने पण शिव म्हणजे कलशवर नेसवता येतं, म्हणून मी असे हा एक पिवळ्या कलरचा पण पीस तसाच ठेवला आहे. छान असा आता ह्या पिसाचा वापर करून छान देवीला कलशवर साडी नेसवणार आहे. ही वेगळ्या प्रकारची आणि मोरपंखी कलरचा पण पीस ठेवला आहे, त्याची पण छान असा त्रिकोणी मस्तानी आकारची साडी कलशवर मी नेसवणार आहे पिसाचाच वापर करून. आणि हा पण राखाडी कलरची पण छान असं मऊ कापड आहे, छान असं त्याला गोल कलशला गोल साडी कशी नेसवायची ती ह्या पिसापासून शिवणार आहे, म्हणजे नाही नेसवणार आहे. अशा पद्धतीने मी ना देवीला साड्या शिवल्यात घरच्या घरी ब्लाऊज पीसचा वापर करून सुंदर नऊ दिवसाच्या नऊ रंग देवीसाठी शिवलेत. तर कशा वाटल्या माझ्या देवीच्या साड्या कमेंट करून नक्की सांगा.
ताईंनो, हा होता माझा आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझे घटस्थापनेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझी देवी कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओ.